नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
पर्यावरण दिनानिमित्त गोरेगाव येथील युवकाने अकरा हजार एकशे अकरा वृक्ष लागवडीचा संकल्प. मोठ्या प्रमाणात झालेली वृक्षतोड यामुळे सध्या उन्हाळ्यात अधिक तापमान वाढत आहे. हे कमी करण्यासाठी सर्वांनी झाडे लावण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. यासाठी गोरेगाव येथील अमोल खिलारी या युवकाने दिनांक पाच जून हा दिवस पर्यावरण दिनानिमित्त बुधवार रोजी अकरा हजार एकशे अकरा झाडे लावण्याचा संकल्प घेत पर्यावरण दिनाच्या दिवशीपासून झाडे लावण्यास सुरुवात केली. गोरेगाव येथील अप्पर तहसील कार्यालय परिसरातील वेगवेगळ्या जातीचे वृक्ष लागवड करण्यात आली. यासाठी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या सहकार्यातून शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमोल खिल्लारी यांनी झाडं लावण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यावेळी गोरेगाव परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी गोरेगाव येथील तलाठी इंगोले, ग्रामसेवक जी एन सालेगावकर, सुरेश बाबूजी कावरखे, अनिल तिखंडे, श्याम खिल्लारी, सुनील खिल्लारी, संजय बनगर यांनी झाडे लावण्यासाठी पुढाकार घेत मदत केली. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
जून दोन हजार चोवीस पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. आम्ही जो पाठीमागं संकल्प केला आहे की हिंगोली विधानसभेमध्ये अकरा हजार एकशे अकरा झाडाची लागवड करणार आणि आज पाच जून पर्यावरण दिनी या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आज अप्पर तहसील कार्यालय गोरेगाव इथे सन्माननीय तलाठी साहेब, इंगोले साहेब आणि
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.